बातमी अहिल्यानगरमधून. अहिल्यानगर हिंदू संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध करण्यासाठी अहिल्यानगरमध्ये देखील मोर्चाचं आयोजन झालं. केंद्र सरकारनं हस्तक्षेप करण्याची मागणी इथेही करण्यात आली.
बांगलादेशमध्ये जो काही निंदनीय प्रकार त्या ठिकाणी हिंदू धर्माच्या काही गुरूंवर घडला, ज्या पद्धतीने बांगलादेश या देशामध्ये हिंदू हा अल्पसंख्याक आहे आणि तिथं त्या अल्पसंख्याक या नात्याने त्याला जो दाबण्याचा प्रयत्न केला आणि पूर्णपणे सगळे नियम धाब्यावर बसून ज्या पद्धतीने हिंदूवर अत्याचार चाललेला आहे, या सगळ्यांच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि राहत्या तालुक्यामध्ये देखील महायुतीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारे कुठल्याही धर्माचं संरक्षण करायचं काम हे केलं जाईल. ज्या ज्या ठिकाणी धर्माच्या नावावर अत्याचार केला जाईल त्या त्या ठिकाणी महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी हा ठामपणे उभा राहून आपली भूमिका स्पष्ट करेल.
आपल्या हिंदू मुलींवर बलात्कार चालू आहे, ज्या हिंदू तरुणांवर, ज्या हिंदू सर्व हिंदू समाजावर जो काही अन्याय चालू आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. आणि तिथं चिन्मय दास स्वामी यांना कुठलाही गुन्हा न करता त्यांना अटक केली, त्यांची सुटका झाली पाहिजे. यासाठी आपला सकल हिंदू समाजाच्या वतीने सर्व हिंदू लोकांनी मोर्चा काढलेला आहे आणि माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही सर्वांनी मिळून निवेदन दिलं आहे.
बांगलादेश या ठिकाणी हिंदू संतांसह हिंदू समाजावरती होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात आता हिंदू संघटना आणि समाज हा रस्त्यावर उतरायला सुरुवात झाला आहे. आज अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये हिंदू संघटनांच्या वतीने आंदोलन करून सदरच्या संतांवर तसंच हिंदू समाजावरील हल्ले हे तात्काळ रोखावे या प्रकरणामध्ये जागतिक युनो यांनी मध्यस्थी घालून किंवा काहीतरी तोडगा काढावा अशा मागणीचे निवेदन या ठिकाणी देण्यात आले आहे. या सर्व आंदोलनाच्या आता आज अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अकोले असेल, संगमनेर असेल, कोपरगाव, राहता, नेवाशासह श्रीरामपुरात देखील मोठ्या प्रमाणात हिंदू बांधव हे रस्त्यावर उतरून आंदोलन करताना पाहायला मिळत आहे आणि हिंदू बांधवांच्या वतीने या ठिकाणी प्रशासनाला या संदर्भातील निवेदन देखील देण्यात आलंय. जय सावंत, Jai Maharashtra News करता श्रीरामपूर, अहिल्यानगर.